मित्रांनो, तुमच्या सकाळ सकाळ कविता ताईचं बघा की दोन दोन ठिके मध्ये वाटी परात काय काय बेत चालू आहे कोणाच ठाऊक आज अजून नवीन.
आज अजून नवीन काय काय बेत आहे ओळखा बरं.
आता काय ही एक ठिकाण ती एक ठिक, दोन्ही ठिक्याचे भेळ मिसळ करून काय बेत आहे?
काय बेत असेल ओळखा घ्यावं, काय असेल ओळखा घे. तर इथं काय काय आहे, इथं कढीपत्ता आहे, इथं आपलं धन भाजून घेतले, तर इथं ओवा आहे, इथं लसूण आहे, इथं जिरं आहे आणि इथं आपली हिरवी लवंगी मिरची आहे तिखट, इथं आपली हळद घेतली आहे. मग ओळखा नेमकं काय असेल.
आणि इथं आपलं बेसन आहे, इथं मकाचं पीठ आहे, इथं गव्हाचं पीठ आहे.
हा,
तर ह्याच्यावरनं ओळखायचं मित्रांनो, आपल्यात आज धपाट्याचा झणझणीत बेत होणार आहे.
तर मित्रांनो आज धपाट्याचा बेत करणार आहे, ती पण आपल्या मकाच्या पिठापासून कशी धपाटी बनवायची आणि कशी धपाटी म्हणजे चवीला कशी लागते, ती कडक होते ती का मऊ होते ती, हे पण बघा. कसं आहे नाही का जास्त करून अशी मकाच्या पिठाची धपाटी करत नाही ती. कसं आहे आमच्या भागात जास्त करून मकाच्या पिठाची धपाटी करते ती, कारण की मकाच्या पिठाची धपाटी केली चवीला लागते ती आणि लेकरं पण आवडीनं खाते ती. त्यामुळे बघा आज बेत करायला लागली या मकाच्या पिठाची धपाटी. तर नुसतं मकाचं पीठ नाही बरं का बहिणीनं, त्याच्यासाठी हवा मी इथं बेसनचं पीठ घेतलंय, लय काय घेतलं नाही, थोडंच घेतलंय, कारण की जेवढं आपण करायचं आहे त्या त्या अंदाजानंच मी इथं मकाचं हे काय ते आपलं बेसनचं पीठ घेतलंय. इथं गव्हाचं आहे, इथं आपलं मकाचं आहे आणि त्याला लागणारं साहित्य तर मगाशी तुम्हाला मी दाखवलंय तिथं आहे. तर आता पीठ किती काय कसं घ्यायचं चला बघूया. तर पहिल्यांदा पीठ घ्यायचं आहे आपल्याला मकाचं. तर मकाचं पीठ पहिल्यांदा चाळून घेते बरं का बहिणीनं.
मला सांगा बरं का, धपाट्यात काय काय टाकते आणि काय काय नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कारण आमच्या इकडं कसं आहे, मकाचं थालीपीठ ही एकदम मस्तपैकी बनवते ती आणि त्यात दुसरं पीठ कुठलं वापरत नाही ती, फक्त मकाचं.
मस्त होतं.
किंवा मध्ये तुगा चिंचणीला
ह्याच्या महिन्यात ज्येष्ठात सवासणी असते, माहवाच्या महिन्यात जातो आपण.
तर जायच्या अगोदर वारी मागावं लागते त्या देवीची.
वारी म्हणजे जोगवा मागावा लागतो.
आणि हां, ती वारी मागितलेल्या पिठाची बघा धपाटी बनवते, एकदम मस्तपैकी होते ती. कारण कसं आहे, कोण कुठल्याही पिठाचं देते ती. तर तुमच्या इकडं बघा बरेच ठिकाणी तांदळाचं पीठ वापरते ती, बरेच ठिकाणी ज्वारीचं पीठ असतंय. पण आपल्यात जे आहे त्याच्यापासून आज कसं बनवायचं आहे आणि कसं बनतंय ही तुम्हाला तुमची कविता ताई दाखवते. कविता तर काय नसते, चाळण्यात मग्न झाली, त्यामुळं आता किती पीठ घेतलं, 2 शेर घेतलं, 2.5 शेर घेतलं, पायली घेतलं.
आवाज चाळून शिना दाखवते की किती घेतलं, पायलीच्या आणि दोन पायलीच्या काय लग्न आहे की काय आपल्यात होय बाया शिदुरी वाटायचं.
आपण आता मी पहिल्यांदाच बघतोय की बाबा धपाट्यावर लग्न व्हायला लागली.
पहिली होत होती.
काय मी तर ऐकून नाही बरं का.
पहिली मित्रांनो होत होती आमच्या आजीच झाले म्हणून सांगते. पहिल्या लग्नात पोळ्या असायच्या, पोळ्या.
हा, आता पण तुम्हाला रिअल कंडिशन सांगायचं म्हणजे काय भागात बाजरीच्या भाकरीवर लग्न होते ती.
होय, होते.
आणि आता चालू मितीला आहे.
अजून पण ती पण आपल्या खेड्यापाड्यानी बरं का, शहर सिटीत नाही.
शहर सिटीत नाही, खेड्यापाड्यानी जायती ती बी त्यांच्या देवघरापाशी लग्न लावून बाहेर अंगणात बसवून बाजरीच्या भाकरीन जी भाजी बनवतील ती. ती पीठ घेतलंय बघूया. ही हाय बघा मकाचं पीठ,
ही मकाचं, ही बेसन आणि ही
गव्हाचं. आणि हे आपलं केलं वाटण तयार. वाटण लय बारीक केलं नाही बरं का, कारण कसं असतं धपाट्याला तर पहिलं खलबत्यात नुसता ठेसा छाचायचे, आरत बोबडा करायचे आणि टाकून घ्यायचे. खाताना मिरच्या येत्यात, साली देखील यायच्या, पण चव लागायची पहिली. आणि चुलीत वांग टाकून एकदम भरीत केलं का नाही, आणि नुसतं भरीत तवाचं कसं नुसतं वांग भाजायचं आणि त्या धपाट्यावरच ती कालवून तेल ओतून मीठ आणि थोडी चटणी टाकली का नाही तांबडी, झालं भरीत बी तयार.
मग काय
जे जुन्या काय परंपरा आहे त्या पारंपरिक आहे तसं आपण बनवतोय बरं का. त्यात काय साधतंय कुठपर्यंत हे आपल्याला बघायचं आहे.
<laughs> त्यांना मला
करायचा प्रयत्न आपला आहे आणि आपण खातोय हे पारंपरिक करूनच खातोय.
आता तुम्ही म्हणसाल काय तर एवढं पीठ कशा पायी घेतलं, एक परत गच्च भरली, तर ह्याचं पण एक
कारण आहे. कारण म्हणजे आज आम्ही संध्याकाळी जाणार आहे मुंबईला.
मुंबईला.
तर आज आमच्या संध्याकाळचं रेल्वेचं तिकीट आम्ही केलंय बुकिंग.
हा.
आणि पोरांकरता आपलं राहिलं तर धपाटी 2-3 दिवस मस्त राहते ती.
त्यामुळे ही धपाटी करून ठेवायला लागली.
धपाटी करून पोरांकरता ठेवायची ती.
आणि
आपण फार तर एकच दिवस जाणार आहे.
हा, एकच दिवस जाणार आहे. मंगळवारी रिटर्न माघारी रेल्वेला बसणार आहे. आणि जरी रेल्वे नसली तरी आपण एसटीनं येणार आहे, इथं लेकरं
येणार आहे. कारण आपले लेकरन गुरं आणि मस आपली लेकरांना काय धार काढू देत नाही, त्यामुळं 2-3 दिवस मस्त तुंबून ठेवून चालत नाही. तर बघूया आता हिचं मळाय झाल्यावर कशी. तर हे बघा, हे पीठ म्हणून तयार झालंय आणि आता हे टाकाय चालू आहे ते तीळ.
तीळ चालू आहे. तर तुम्ही म्हणसाल वरण कशा पाय मळतानाच टाकायचं. मळताना जरी टाकलं आणि वरण जरी टाकलं तरी चालतंय, काय अडचण येत नाही. तीळ असलं का नाही धपाट्याला बहिणीला, धपाट्याला अजून चव जास्त येते. आणि लाद्या तर केवढा झाला तुम्ही बघताय, मोठा लट झालाय.
अहो पण किती जरी मोठं झालं तरी धपाटी जाड असते, त्यामुळे एवढ्यात लय होत नाही ती हो. पहिले बघा आमची आई ह्याच्यापेक्षा लादा मोठा लाट मळायची आणि टोपलं गच्च भरून केलं तर सकाळचं संध्याकाळपर्यंत पुरत नव्हतं.
दही आणि आपली धपाटी एकदम मस्त लागते.
बाय मान पण संध्याकाळी पनीर केलं रात्री, पण दही कुठे इरजू लावलं, सकाळी धपाटी करायची ती म्हणलं. हा, हे असं अर्ध काम आहे. तर आता ही करती कशी कशी नाही ती पण आपण बघूया. आताशी लाद्या म्हणून तयार.
चालू एक भाजली, दादून खाल्ली, तिथं आता एक अजून पडली, आता ही लागली बनवायला.
आणि तवा ठेवलाय आपला पॅनचा, दादू इथं बसलायच आणि ही काय वर तोंड करून बोलत नाही, तिचं खाली बदा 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 चेचाय चालू आहे.
अहो, ही इथं लक्ष द्यावं लागतंय या. तर बघा बघा, ही धपाटी अशी झाली ती बहिणीनं मोठीच्या मोठी केली ती, जरा उलटताना मायकंडी झाले. तर बघा कशी झाले ती.
बर हो दे, ती तुटलं, दुसरं बघू आपण, चला.
तुटलं म्हणजे ती ही करताना तुटलं वय, तसं नाही तुटलं.
तर असं बी केलेलं चालतंय ना, असं करून वरनं तीळ बी काय काय लावते.
होय होय होय, तसं पण केलं तर चालतंय. दादूला विचारली चव कशी आहे कशी नाही.
कशी आहे दादू धपाटी चव?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि हे बघा, ही पॅन मध्ये टाकलंय, आता याला तेल सोडावं लागतं का तसं?
भाजून निघतं वापरून चांगलं. मग झालं बरं काय बाई करायला लागली आता मला एक तास.
किती लाद्या होता मला सांगा, आणि झाली ती धपाटी किती, त्यातला संपला किती? हे बघा, तिथं एक धपाट, ही दोन आणि दादून एक खाल्लेलं तीन झालं आणि चौथ्याची तयारी चालू आहे.
खाली
तवरचं की निम्म झालं.
खाते ती लेकरं भाजल तसं गरम गरम चव देत या. तर तुम्ही पण करून बघा बरं का बहिणीनं, मकाच्या पिठाची धपाटी एकदम चांगली चवदार लागते ती बरं का.
खुसखुशीत होते ती. कशी होते ती?
खुसखुशीत.
कुरकुरीत. आणि आपण वलसर म्हणजे असं ती लबरगत होत नाहीत बरं का मित्रांनो, नाही तुम्ही म्हणचाल ती मला म्हणा येत नाही. आणि इकडं आता दादू गेले तर बघा आपले ते धपाटे केलेलं स्वामींना निवद घेऊन, तिथं पाण्याचा ग्लास वगैरे ठेवलाय पहिलाच. कसं आहे, त्यांना देखील आच लागली हो, ओढ लागली. आंघोळ झाल्या झाल्या माळ जपणार, पूजा करणार, पाया पडणार. अहो देवाची सेवा केल्यावर लय भारी मेवा भेटतो, कधी वाया जात नाही देवाच्या पाया पडलेलं. तर चला कविता ताईचं आता असंच बेत चालू राहणार आहे. किती होते ती किती नाही आपण बघूच नंतर, पण भाजते ती कशी ती देखील तुम्हाला दाखवू.
दाखवा की बघा.
तर हे बघा, या असं भाजलंय. आणि तुम्ही म्हणचाल हे भाजलेलंच बरोबर आहे, पण आपल्या गावाकडं असं चालत नाही, जरा थोडंसं अजून लालसर भाजावं लागतंय.
लालसर लालसर भाजावं लागतंय, तसं भाजून
तवा खमंग लागतंय. पण कसं होतंय, जास्त काळं डाग किंवा काळा चटा जास्त पडू द्यायचा नाही. का लागतंय बघा.
नव्ह, करणाऱ्यांनीच पाक कंबर ढिलं होत आहे, पण इथं खाणाऱ्याच्या तोंडाला किती चव येते. अजून वाटतंय ह्याच्या संग काय तर चटणी बारी मस्त असते तर मग काय बेत एकदम भारी.
काय ह्याच्या संग चार टमाटी चटणी केली तर मग तर काय बेत भारीच झाला. तर मित्रांनो, चला, आपली झालीत आता धपाटी तयार. चटणी काय होण्याची आपण वाट बघणार नाही, कारण मटेरियल सगळे ह्यात आहे. त्यामुळे हाय असं तोडून खाल्लं तर एक नंबर टेस्ट येते.
सांगा बरं बहिणीला कशी झाली ती, कशी नाही ती धपाटी.